केंद्र सरकारने कांद्यावरचं निर्यात शुल्क जरी रद्द केलं असलं तरी प्रत्यक्ष बाजारामध्ये एकशे तीस रुपयापासून एकशे साठ रुपयापर्यंत बाजारभाव कांदा उत्पादक शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळतोय. याच्यातून शेतकऱ्याचा उत्पादन खर्चसुद्धा त्या ठिकाणी निघत नाही. याआधी सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जी चुकीची धोरणं राबवली, कधी निर्यात बंदी केली, कधी निर्यात शुल्क लावलं. आता जरी निर्यात शुल्क रद्द केलं असलं तरी बाजारभावावर त्याचा कुठलाही परिणाम दिसून येत नाही. त्यामुळं प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर शेतात आल्यानंतर शेतकऱ्यांकडून मला कळालं की शेतकऱ्याचा उत्पादन खर्चसुद्धा आता त्या ठिकाणी भागत नाही. आज कांदा उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी मेटाकुटीला आलेला आहे, त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. आज कांदा उत्पादक शेतकऱ्याला कमीत कमी उत्पादन खर्चाच्या हिशोबाने अडीचशे रुपयापर्यंत बाजारभाव त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, कारण उत्पादन खर्चामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. ही वाढ लक्षात घेता हा बाजारभाव शेतकऱ्यांना परवडणारा नाही, म्हणून केंद्र सरकारने तातडीने निर्यातीला चालना दिली पाहिजे. वेळप्रसंगी कांदा उत्पादक शेतकऱ्याला अनुदान दिलं पाहिजे. निव्वळ कांदा उत्पादकच नाही तर सगळ्याच बाबतीमध्ये, तरकारी असेल, दूध असेल, सगळ्या शेतमालाच्या बाबतीमध्ये आज उन्हाळ्याचे दिवस असताना देखील त्या ठिकाणी मालाला बाजारभाव नाही, त्यामुळं शेतकरी पुरता अडचणीमध्ये आहे. आता मार्च एंड चालू आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना सोसायटी कशी भरावी, बँका कशा भराव्यात हा प्रश्न त्यांच्यापुढे पडलेला आहे. या राज्यामध्ये दररोज आठ ते दहा शेतकरी कर्जबाजारीपणाला कंटाळून त्या ठिकाणी आत्महत्या करतायत. कांदा उत्पादक शेतकऱ्याची अवस्था देखील तशीच आहे. अजून शेतकऱ्यांना किती जणांचे शेतकऱ्यांचे मृत्यू पाहायचेत, मरण पाहायचे, अरे तुम्हाला दयामाया आहे का नाही? आज शेतकऱ्यांची जी व्यथा आहे ती कोणी समजून घेणार आहे की नाही? म्हणून तातडीनं केंद्र सरकारने याबाबत पावलं उचलणं गरजेचं आहे. निर्यातीला चालना दिली पाहिजे, निर्यात झाली पाहिजे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्याला त्या ठिकाणी अनुदान दिलं पाहिजे, अशी या शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी केंद्र सरकारकडे आम्ही मागणी करतोय. केंद्र सरकारने या मागणीची तातडीनं दखल घ्यावी, अन्यथा कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून केंद्र सरकारच्या विरोधामध्ये या ठिकाणी आक्रमक भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी इशारा देतो, जर सरकारनं याबाबत निर्णय घेतला नाही लवकरात लवकर तर मग मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटना त्या ठिकाणी गनिमी काव्यानं आंदोलन करेल. वेळप्रसंगी याच कांद्यानी या राज्यकर्त्यांना सडकून काढल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही, असा इशारा देखील सत्तेत बसलेल्या राज्यकर्त्यांना मी या ठिकाणी तमाम शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी देतो.